नमस्कार. आपल्या सगळ्यांनाच ताण येत असतो, स्ट्रेस येत असतो. तो ताण दूर करण्यासाठी आपल्याला काही टिप्स आज जाणून घ्यायच्या आहेत. त्यातली पहिली टीप अशी असेल की तुम्ही नेहमी आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर वारंवार लयबद्ध श्वासोश्वासाची सवय करा. त्यानंतर स्ट्रेस कमी करण्यासाठी तिसरी टीप अशी असेल की वर्तमानामध्ये जगा. प्रत्येक क्षणी आपण काय करीत आहोत याची जाणीव ठेवा. चौथी टीप अशी असेल की योग्य आणि नेमकं बोला. त्यासोबतच समतोल आणि पौष्टिक आहार घ्या. पाचवी टीप अशी असेल की सकाळी उठल्यावर लवकर स्नान करा. दिवसातून 4-5 वेळा तुमचे डोळे, चेहरा आणि पाय थंड पाण्याने धुवा. आणि तुमचा ताण कमी करायचा असेल तर तुम्ही रात्री लवकर झोपलं पाहिजे, सकाळी लवकर उठलं पाहिजे, कारण सकाळी लवकर उठणारे पर्वतालाही हलवू शकतात असं म्हटलेलं आहे. स्ट्रेस कमी करण्यासाठी सातवी टीप असेल की आपल्या विचारांचं निरीक्षण करा आणि निसर्गाशी सुसंगत जगण्यास शिका. काम करताना कामाचा गोंधळ होऊ नये म्हणून वेळेचं नियोजन करा. योग्य वेळात योग्य कामं करा. कामं साचून ठेवू नका आणि स्ट्रेस येऊ नये म्हणून तुमच्या आरोग्याची काळजीसुद्धा घ्या. योग्य व्यायाम करा, योग्य ती विश्रांती घ्या. यामुळे काय होईल, तुमचं शरीर रोगापासून दूर राहील, तुम्ही आजारी पडणार नाहीत. अशाच उपयुक्त माहितीसाठी हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.